नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि माझ्या चॅनलवर माझा असा प्रयत्न असतो की माझ्या चॅनलच्या मार्फत नागरिकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना आणि तमाम हिंदू बांधवांना आणि सर्वच बांधवांना चांगली उपयुक्त अशी माहिती मिळावी आणि सकारात्मक संदेश माझ्या चॅनलमार्फत पोहोचावे असा माझा प्रयत्न असतो. तर आजही अशीच एक माहिती मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे की आजकाल आपण बघतो की इंजिनिअरिंग आणि मेडिकल या क्षेत्राकडे विद्यार्थ्यांचा प्रचंड ओढा दिसतो. म्हणजे दहावीनंतर सायन्सकडे सगळे विद्यार्थी वळताना आपल्याला दिसतात. कॉमर्स, आर्ट्स इकडे ओढा कमी आहे, परंतु इतरही अनेक क्षेत्र तेवढेच त्याच्यातूनही संधी निर्माण होऊ शकतात. तर त्याही क्षेत्रांचा विचार विद्यार्थ्यांनी करायला हवा. नुकताच बारावीचा रिझल्ट लागलेला आहे आणि याच क्षेत्रांकडे म्हणजे नीट आणि जे डबल ई आणि सी ई टीकडे विद्यार्थ्यांचा ओढा आपल्याला होत असलेला दिसतो. मुलींनी या निकालात बाजी मारलेली आहे. तर engineer जर कोणाला बनायचं असेल तर ते खाजगी अभियांत्रिकी विद्यालयामध्ये प्रवेश घेऊ शकतात आणि तिथून ते अभियंता बनू शकतात. पण याच्यामध्ये पालकांना खूप मोठी फीज भरावी लागते आणि मोठं शुल्क ते आकारतात आणि त्याशिवाय राहण्या खाण्याचा खर्चसुद्धा एक मोठा असतो. पण याच क्षेत्रामध्ये एक वेगळी संधी आहे, त्या वेगळ्या संधीची माहिती मी तुम्हाला आता सांगतो आहे. तर ही संधी आहे की अभियंता तर तो विद्यार्थी होईलच जर त्याला अभियंता बनायचा असेल तर, पण त्याला अतिशय माफक शुल्कामध्ये किंबहुना नाके बराबर हिंदीमध्ये त्याला म्हणतात अशा याच्यामध्ये त्याला शिकता येऊ शकते. ते म्हणजे college of military engineering Dapodi, Pune. हे जे कॉलेज आहे या कॉलेजमध्ये जर का विद्यार्थ्याला प्रवेश मिळाला तर तो अभियंता तर बनेलच, शिवाय त्याला लष्करात अधिकारी होण्याची संधी आहे. लेफ्टनंट या पदावर तो विद्यार्थी नियुक्त केला जातो आणि त्याला अभियंता बनण्यासाठी कोणत्याही प्रकारचा खर्च येत नाही. त्याचं शिक्षण सगळं त्या कॉलेजमार्फतच होते, शिवाय राहण्या खाण्याची पण तिथे सोय असते आणि एक शिस्तबद्ध पद्धतीने त्याचं शिक्षण होते. तर हा सगळा याच्यामध्ये भाग आहे. एक लाख रुपये महिन्यापर्यंत त्याला मासिक उत्पन्न सुद्धा भेटू शकते. शिवाय अधिकारी पद आहे, एक चांगला स्टेटसचा अशी नोकरी आहे, देशसेवेची सुद्धा संधी आहे. लष्करातल्या ज्या गोष्टी आहेत ज्या इतर सिव्हिलियन लोकांना माहिती नसतात त्यासुद्धा त्याला ते क्षेत्र अनुभवता येऊ शकते, ते पाहता येऊ शकते. तर असं हे एक नवीन क्षेत्र आहे, नवीन नाही म्हणता येणार पण असं एक चांगलं क्षेत्र आहे की या याकडे सुद्धा विद्यार्थ्यांनी पाहायला हवं. तर dapodiला हे कॉलेज आहे आणि या कॉलेजमध्ये अभियंता बनल्यानंतर मग लष्कराचं प्रशिक्षण घ्यावं लागते. ते लष्कराचं प्रशिक्षण pune, महू आणि सिकंदराबाद या तीन ठिकाणी होते आणि मग तो विद्यार्थीला म्हणजे त्या विद्यार्थ्याला कमिशन मिळते. कमिशन मिळते म्हणजे तो त्या सैन्य दलामध्ये अधिकारी म्हणून रुजू होतो. तर अतिशय एक चांगली करिअरची वाट आहे. तर ही सुद्धा विद्यार्थ्यांनी निवडायला हवी. ज्यांना अभियंता बनायचं आहे आणि अभियंता बनूनही वेगळ्या क्षेत्रात काम करायचं आहे त्यांच्यासाठी ही निश्चितच सुवर्ण संधी आहे. या या वर्षीची अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तेरा जून दोन हजार चोवीस.
अर्ज आणि इतर माहिती ही सर्व विद्यार्थ्याला गुगलवरून सर्च करून घ्यावी लागेल. तर तेवढी त्याने तेवढी तसदी घ्यावी. त्याला ही करिअरची वाट मात्र या व्हिडिओद्वारे दाखवून दिली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you.